हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. तर आज मी आलेले आहे गावी. तर गावी गेल्यावरती मी काय काय काम करते, तर काही लोक मला कमेंट्स करतात की खूप जण असं आहेत की मला कमेंट्स करतात की फक्त व्हिडिओमध्ये व्हिडिओ काढण्यापुरतं तू फक्त काम करते आणि ते दाखवतेस. तर खरं तर जे काम दाखवायला खूप सोपं असतं असं बोलतात, करायला खूप अवघड असतं. तर तुम्हाला एक सांगते तुमच्या माहितीसाठी का मी पण एक शेतकऱ्याचीच मुलगी आहे आणि लहानपणापासून हे सगळं काही मी सर्व काही केलेलं आहे. त्याच्यामुळं मी गावाला गेल्यानं हे काम करते. तर तुम्ही पाहू शकता, गावाला गेल्यावरती संध्याकाळचं 5 वाजता गोट्यावरती जाऊन हे सगळं काम करायचं असतं. म्हणजे मला काही करायला सांगत नाही कोणी, पण मला खूप आवडतं करायला, कारण का मी पहिले सगळं काम हे केलेलं आहे. त्याच्यामुळं मला काही हे असं काही वेगळं किंवा असं काही वेगळं, म्हणजे मी मुंबईला राहते आणि म्हणून मला गावची कामं येत नाही असं काही नाही, कारण का मी गावचीच आहे, पण मी मुंबईला राहते. पण गावी गेले का मी सगळी कामं करते. इथं मी माझ्या पप्पांकडं म्हणजे आले होते. तर माझ्या पप्पांकडं तुम्हाला पाठीमागं तुम्ही जर पाहिलं असेल तर माझ्या पप्पांकडं पप्पांच्या गोठ्याचा जो व्हिडिओ आहे तो मी टाकलेला आहे, तर तुम्ही तो नक्की जाऊन पहा. त्यांच्याकडं किती म्हणजे गाया वगैरे आहे, काय आहे. तर त्यांना एक दिवस म्हणजे आहे तोपर्यंत म्हणजे एक दिवस तर त्यांना असा आराम भेटावा. मग मी गेलं तर सगळं करते, कारण का मी हे केलेलं आहे, त्याच्यामुळे मला काही असं अवघड वाटत नाही किंवा घाण वगैरे काही वाटत नाही. कारण का म्हणजे ह्यात लहानपण माझं ह्याच्यामध्येच असं गेलेलं आहे, म्हणजे लहानपणी सर्व काही गेलेलं आहे. जनावरांचे शेण काढणे, गौऱ्या थापणे, सगळं काही केलेलं आहे मी. माझं लहानपण याच्यातच, अर्धं माझं लहानपण याच्यातच गेलेलं आहे. त्याच्यामुळं काही असं वाटत नाही मला गावाला आलं की काम करायला. मला शेतीतलं पण सगळी कामं येतात, म्हणजे जे तुम्ही सांगाल ते सगळी कामं येतात मला. म्हणजे खुरपणी, पेरणी, हे ते सगळं काही येतं मला. तर मी आता इथं 5 वाजले होते. मग मी म्हटलं बसून बसून खूप कंटाळा आला होता. तर माझे पप्पा मला बोलतात, हे काय करत जाऊ नको तू, आम्ही आहे करायला. पण ठीक आहे, मला पण कंटाळा आला होता खूप बसून बसून. मग मी काय केलं, त्यांना म्हटलं तुम्ही बसा जरा आराम करा, मी करते हे सगळं. तर ते लोक दुसरीकडून म्हणजे चारा वगैरे गायांना आणायला लागतो भरपूर, तर ते आणत होते. तोपर्यंत मी म्हटलं बसण्यापेक्षा काय करणार बसून, बोर झाले होते खूप बसून बसून. तर मग मी काय केलं, सगळं शेणं वगैरे काढून घेतली, झाडून वगैरे मारला. आणि आम्हाला हे आत्ता तरी काही नाही, आता शेण काढायला कसं ते यांनी काढतात, दोन असे लोखंडाचे ते हे असतं त्यांनी काढतात किंवा फावडीने वगैरे काढतात. पहिल्यांदा आम्हाला असं काही नव्हतं, हातानेच काढावं लागायचं. भले ते म्हणजे कसलेही घाणीमध्ये कितीही घाण केलेले असलं तरी पण ते हातानेच भरावं लागायचं. पण आता तसं नाही आहे.
आता मला खूप आवडतं जनावरांचं असं झाडलोट करायला किंवा म्हणजे गाया धुवायला, त्यांचं दूध काढायला मला खूप आवडतं. त्याच्यामुळं मी हे करते. फक्त दाखवण्यासाठी मी काहीही करत नाही. तर असा गैरसमज करून घेऊ नका की मी फक्त हे व्हिडिओमध्ये लाईक किंवा व्ह्यूज भेटण्यासाठी तुम्हाला दाखवते, असं काही नाही. जे माझं आहे तेच मी दाखवते. तर जर मी असं दाखवत असते तर मी अशी म्हणजे वेगळं हे केलं असतं. तर तुम्ही पाहू शकता, मला असं काही वाटत नाही. माझी मुलगी जी आहे तिला असं म्हणजे घाण वगैरे वाटतं, कारण काय स्वाभाविकच आहे की म्हणजे तिचा जन्म इथं नाही झालेला आहे, मुंबईला झाला आणि तिला असं इथलं काही एवढं येत नाही. म्हणजे तिला शेणाचा वास आला तरी पण घाण वाटते. पण आमचं कसं जीवनच याच्यामध्ये गेलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच वाटत नाही. तर इथं पाहू शकता मी छान असं बाहेरच्या ज्या बाहेर गाया बांधल्या होत्या त्यांचं छान असं करून घेतलं मी, म्हणजे झाडलोट वगैरे करून घेतली. आणि आतमधल्या गायांचं आधीच केलं होतं मी, म्हणजे झाडून वगैरे. तिथं जास्त येत नाही, तिकडं आतमध्ये कोबा वगैरे आहे. हे कसं बाहेरच्या गायांना आहे, म्हणजे एवढ्या गाया एकदम बसत नाही, त्याच्यामुळं मग अर्ध्या गाया आतमध्ये आणि अर्धे गाय बाहेर असतात. माझ्या पप्पांनी थोडं म्हणजे आता गाया जास्त वाढल्या त्याच्यामुळे, नाही त्यांच्या पहिल्या तेवढ्याच गाया होत्या, त्याच्यामुळे तेवढाच गोठा बांधला होता. पण आता गाया वाढल्या त्याच्यामुळे ह्या गाया बाहेर ठेवतात. तर हा जो चारा आहे ते गाया काय करतात, खाल्लेला चारा सगळा पायाखाली आणतात, म्हणजे ह्याच्यामधनं दावणीमधनं, आणि मग तो सगळा असा खराब पायाखाली खराब होऊन जातो. म्हणजे जे त्यांचं जे विष्ठा वगैरे असतं ते सगळं त्यांनी खराब होतं, मग ते टाकून द्यावं लागतं. तर ही जी आहे ही छोटीशी आमची गौरी आहे, तिची जी आई आहे ती आहे डॉली. तर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या जनावरांचे नाव वगैरे, म्हणजे किती जनावरं आहे ते तुम्हाला सगळं कळेल. तर नक्की जाऊन पहा कोणी जर पाहिला नसेल तर. तर ही काय करते, ही जी गौरी आहे ती कधीच त्या साईडला उभं राहत नाही. इकडंच सगळं इकडंच सगळं म्हणजे शेण वगैरे सुद्धा इकडंच करते याच्यामध्ये, मग सगळंच खराब होऊन जातं चारा वगैरे, मग त्यामुळं तिला सारखं तिकडे करावं लागतं. तर हा आहे माझा भाऊ, तो दाखवत होता पाणी सगळ्यांना, जनावरांना पाणी दाखवत होता. इथं पाहू शकता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आता इथं माझी मुलगी आहे, ती आहे शेतात खेळते, इथं बाजूला शेती आहे, शेतात खेळते. तिला खूप आवडतं गावाला खेळायला वगैरे, खूप म्हणजे खूप भारी वाटतं. तिला जास्त करून माझ्या आईवडिलांना खूप आवडतं. म्हणजे माझ्या आईवडिलांना कसं खूप मोठं असं तुम्ही पाहू शकता या बाजूला डोंगर आहे आणि पूर्ण शेती मोकळी आहे. आणि हा तिचा फ्रेंड आहे, हा आहे आमचा वाघ्या, माझ्या पप्पांचा कुत्रा आहे. तिला दुसरं कोणीच लागत नाही, हे दोनच. तर पाहू शकता संध्याकाळचा व्ह्यू किती भारी आहे.
तर त्याच्याबरोबरच ती खेळत असते, तिला कोणीच लागत नाही, मित्र मैत्रिणी कोणी लागत नाही, त्याच्याबरोबरच खेळत असते. तर ह्या साईडला नंतरला बाहेरचं सगळं झाडून झाडलोट वगैरे झाली. तर आतमध्ये आता एक साईडला राहिलं होतं, तिथे शेळ्या बांधल्या होत्या. पर्यंत शेळ्या पण माझ्या आईवडिलां म्हणजे वडिलांक खूप आहेत, म्हणजे 5-6 शेळ्या आहेत. तर त्या पण तिथं बांधल्या होत्या. तर त्यानंतरला घरी घेऊन गेली आई आणि त्याच्यानंतरला मग मी तिथलं झाडू वगैरे म्हणलं. तर ती बाहेर जी गौरी आहे तिची आई आहे ही डॉली. तर खिल्लारी आहे आमच्या माझ्या वडिलांकडं. पहिली एक खिल्लारी गाई होती, तर ती खिल्लारी गाई त्यांची तिच्या पोटात बाळ असताना तर 9व्या महिन्यामध्ये ते बाळ पोटातच हे झालं आणि मग ते पोटातून काढलं बाळाला, पण वासराला, पण ते काही म्हणजे वासरू पण नाही जगलं आणि नंतरला 2-3 दिवसांनी गाय पण मेली. तर त्यानंतरला इथं ह्या आतमधल्या गोठ्यातली सगळी साफसफाई केली, म्हणजे झाडू वगैरे मारला, शेण वगैरे काढलं. तर ही होती माझी चुलत बहीण म्हणजे छोटी. तर ते या गावच्या मुलांना खूप मजा वाटते व्हिडिओमध्ये येण्यासाठी. तर तिथं व्हिडिओ चालू होता, तर ती मध्ये मध्ये येत होती. त्याच्यानंतर मी झाडू वगैरे मारून घेतला. तर नंतरला मग सगळं झाडलोट वगैरे झाली. त्याच्यानंतरला माझे पप्पा बोलले चल आपण म्हणजे आमचा हा जो बैल आहे त्याला एक म्हणजे रोज राऊंड मारावा लागतो. तर शेत हे मोकळं होतं, तर मग बोलले कुठं जायचं, तर म्हटलं मी त्या साईडला नाही येणार, ते कसं बैल बैल म्हणजे कधी कधी पळतात तर भीती वाटते. तर ते बोलले नाही इथंच जायचं आहे जवळच. तर मग त्याच्यानंतर घेतलं मी, भीती पण वाटत होती पण नंतरला मग घेतलं हातात, पण काही नाही. म्हणजे आम्ही पहिल्यांदा बैल पकडायची, पण त्याच्यानंतरला कसे लग्न झाल्यानंतरला बैलांची वगैरे सगळ्याची सवय मोडली. नाही तर पहिल्यांदा बैल वगैरे मी पकडायची किंवा धुवायला वगैरे पण घेऊन जायची शाळेत वगैरे असताना. पण हा आहे आमच्या घरच्या गाईचा बैल, जी गाय मेली ना त्या गाईचा बैल आहे हा, माझ्या घरचाच आहे आमचा म्हणजे. आणि आत्ता जी गाय आहे ती विकत घेतलेली आहे आणि ती गाय जी होती ती मेलेली, ती गाय घरची होती. तर इथं संध्याकाळ झाली, मग राऊंड वगैरे मारून झाला बैलाला. त्याच्यानंतरला मग माझा भाऊ संध्याकाळच्या धारा काढत असतो, दूध काढत असतो. त्याच्यानंतरला मग आम्ही सगळ्यांनी सगळं झालं माझं काम. त्याच्यानंतरला मग दूध पण काढायला घेतलं. पण ही गाय जी आहे ना, ही गाईसारखी शेपटी वगैरे मारत होती, म्हणजे कसं तिला अनोळखी माणसं लगेच कळतात, त्याच्यामुळे ती मला सारखी करत होती. त्यांना असं काही करत नाही माझ्या भावाला नाईला, पण मला कसं ती मी नवीन होते ना, त्याच्यामुळे ती आवाज किंवा म्हणजे तिचं बोलतो ना जनावरांना पण स्पर्श कळतो म्हणजे प्रत्येक माणसाचा, तसं मग ती सारखी हालत होती. तर मी बोलले त्याला मी नाही काढत, तर तो बोलला काय नाही करत. मग मी काढलं दूध, म्हणजे दूध पण मी पहिलं म्हणजे शेळ्यांचं वगैरे सुद्धा मी काढते दूध आणि गायांचं पण. तर पहिल्यांदा आमच्याकडं म्हैस होते, तर म्हशी होत्या आमच्याकडं, 4-5 म्हशी होत्या माझ्या आजोबांकडं. तर मी पहिल्यांदा माझ्या आजी आजोबांकडं राहायची.
गावाला असताना, म्हणजे लग्नाच्या आधी. आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडं म्हशी वगैरे होत्या 4-5, दोन बैलं होती, तर त्यांचं सगळं मीच करायची. म्हणजे दूध वगैरे मी नव्हतं असं काढत, पण कधीतरी मी काढायची, म्हणजे शिकलेली आहे तेव्हा, आणि मग येतं मला. तर इथं संध्याकाळचं मग दूध वगैरे काढलं, दूध धार वगैरे काढून झाली. पण खूप खरंच जे दूध वगैरे हाताने काढतात ना, खूप कठीण आहे, खूप म्हणजे हे होतं, हात वगैरे दुखतात त्यांनी. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि मला काम येतं की नाही येत हे पण कमेंट्स करून सांगा. आणि ज्यांनी मला कमेंट्स केली होती ना की फक्त व्हिडिओ काढण्यापुरतं तू का काम करते, तर तसं काही नाही आहे. मला सगळी कामं येतात. मी एक शेतकऱ्याचीच मुलगी आहे, माझे वडील पण शेतकरीच आहे, त्याच्यामुळे मला सगळी कामं येतात. कोणत्याही कामामध्ये मी पाठी नाही आहे, म्हणजे शेतातली असू दे किंवा जनावरांचं असू दे, सगळं. माझ्या वडिलांका पहिलं कधीच जनावरं नव्हती, पण त्यांनी माझं लग्न झाल्यानंतर त्यांच्याकडे जनावरं घेतले त्यांनी. त्याच्यामुळं असं काही नाही का पहिलं होती, पण माझ्या आजी आजोबांकडं होते, त्याच्यामुळं एवढं काही नाही. पण मी कोणतीही कामं हसून खेळून करते आणि मला ती आवडतात करायला. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला, बाय बाय.